छोटी छोटी मिठूची पिल्लं असतात, ते त्यांच्या आईवडिलांच्या सोबत असतात तेव्हा ते त्यांना अगदी भरवत असतात, खायला देत असतात, चारत असतात. जशी जशी पिल्लं मोठी होऊ लागतात तसं तसं त्यांना काही ना काही ओढावंसं तोडावंसं वाटू लागतं. आपल्या बोटांना तर ते धरतातच, त्यासोबत ही जी पिल्लं आहेत ती पिंजऱ्याची पिंजऱ्याची जी वायर असते, तारा असतात, त्यामध्ये ठेवलेली भांडी असतात, त्यांचं खाण्याचं एखादं भांडं असेल तर त्या भांड्याला खेळत राहतात, त्याची आदळआपट करू लागतात, ते उचलून इकडे तिकडे टाकत राहतात. अशी ही पिल्लं जेव्हा होतात घरामध्ये तेव्हा एक आनंदाचं वातावरण निर्माण होऊन जातं. पिल्लं अगदी हळूहळू.